आज आपण बघणार आहोत खास आषाढी एकादशी निमित्त मस्त असे खमंग खुसखुशीत उपवासाचे धिरडे. तर हे धिरडे बनवण्यासाठी इथे मी दही, इनो, सोडा यापैकी काहीही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता ह्या धिरड्यांना किती सुंदर जाळी पडलेली आहे. एकदम खुसखुशीत असे हे धिरडे बनवून तयार होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या धिरड्यांसोबत तुम्हाला वेगळी चटणी किंवा भाजी करण्याची गरज पडत नाही. नुसत्याच दह्यासोबत किंवा मग दही नसेल तर अगदी तसेही तुम्ही हे धिरडे खाऊ शकतात. इतके चविष्ट आणि चवदार बनून तयार होतात. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कसे करायचे हे उपवासाचे धिरडे. तर हे धिरडे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी भगर घेतलेली आहे. कुठल्याही एका भांड्याचं माप सेट करायचं आणि त्याच भांड्याने आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर सारख्याच वाटीने इथे मी पाव वाटी साबुदाणा घेतला होता. आता हा साबुदाणा आणि भगर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे. साबुदाण्यातला पूर्ण स्टार्च निघेल इतपत आपण हे धुवून घेणार आहोत. तर हे बघा, साबुदाणा आणि भगर मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली होती. आता यात भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे, यावर झाकण ठेवायचं आहे आणि हा साबुदाणा आणि भगर आपल्याला साधारण 1 ते 1.5 तासासाठी भिजवून घ्यायचे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अगदी 3 ते 4 ताससुद्धा भिजवू शकता. तर हे बघा, जवळपास इथे 1 ते 1.5 तास झालेला आहे. आता आपण भगर आणि साबुदाणा भिजलाय की नाही ते चेक करूया. तर हे बघा, छान असा साबुदाणा भिजलेला आहे. 1 ते 1.5 तासात अशा पद्धतीने सुद्धा साबुदाणा भिजतो. तर आता ह्या भगर आणि साबुदाण्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि हा भगर आणि साबुदाणा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर इथे मी मोठं मिक्सरचं जार घेतलेलं आहे. मी कमी क्वांटिटीमध्ये हे धिरडे करते, त्यामुळे सगळं साहित्य जे आहे ते मी एकाच बॅचमध्ये बारीक करणार आहे मिक्सरला. तुम्ही जर जास्त साहित्य वापरणार असाल तर 2 बॅचेसमध्ये सुद्धा बारीक करू शकता. तर सगळा साबुदाणा आणि भगर मी मिक्सर जारमध्ये काढून घेतला होता. त्यानंतर इथे मी एका मोठ्या बटाट्याच्या फोडी टाकलेल्या आहेत. बटाट्याची साल काढून मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकले होते. शेंगदाणे सालासहितच वापरलेले आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच अद्रक टाकलं होतं. 1 चमचा जिरं टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल किंवा मी जे काही साहित्य वापरलेलं आहे त्या साहित्यांपैकी एखादं साहित्य खात नसाल तर स्किपसुद्धा करू शकता. सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं आणि पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जेवढं बारीक शक्य होईल तेवढं बारीक आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळं साहित्य मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ असं हे फिरवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर तयार बॅटर इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकत असाल अजून बऱ्यापैकी घट्ट हे बॅटर आहे. तर आता यात मी पाणी टाकते. इथे मी मिक्सर जारमध्येच साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी टाकून घेतलं होतं. त्यापैकी सुरुवातीला साधारण वाटीभर पाणी मी ह्या बॅटरमध्ये ओतलेलं आहे आणि हे सगळं साहित्य आपण छान एकजीव करून घेणार आहोत. इथे आपल्याला लंप फ्री बॅटर तयार करायचं आहे, म्हणजे बॅटरमध्ये अजिबात गाठी राहता कामा नये.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदीच पातळही नाही आहे किंवा मग खूप जास्त घट्टही नाही आहे. मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. अशा पद्धतीचं बॅटर तयार करण्यासाठी इथे मला 1 वाटी पाणी लागलेलं आहे. तर आता आपलं हे बॅटर तयार आहे. ह्या बॅटरला आपल्याला रेस्ट देण्याची गरज नाही, आपण लगेचच याचे धिरडे तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की सुरुवातीला यावर तूप सोडून घेतलंय. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तवा अगदी कडकडीत गरम करायचा नाहीये, नाही तर मग सगळे धिरडे तव्याला चिकटून बसतील. आणि तव्याला सुरुवातीला बऱ्यापैकी तेल किंवा तूप जे काही वापरणार असाल ते बऱ्यापैकी लावायचं आहे, म्हणजे थोड्या जास्त क्वांटिटीमध्ये लावायचं आहे. तर हे बघा, आता ह्या जे बॅटर होतं त्या बॅटरपैकी मी साधारण 2 ते 2.5 पळ्या बॅटर तव्यावर सोडून घेतलं होतं आणि अशा पद्धतीने गोलाकार हे बॅटर पसरवून घेतलेलं आहे. हे धिरडे पसरवताना मध्यम जाडीचे पसरवायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान शिजतात आणि मस्त खुसखुशीत होतात. तर आता यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि साधारण 2 ते 2.5 मिनिटासाठी ह्या धिरड्यांची एक साईड आपण भाजून घेणार आहोत. तर हे बघा, जवळपास इथे 2 ते 2.5 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल ह्या धिरड्यांची वरची जी बाजू आहे ती पूर्णपणे आता कोरडी झालेली आहे, म्हणजेच आपलं धिरडं एका साईडने व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आता यावर मी थोडंसं तूप सोडून घेतलं होतं, बाजूने सुद्धा आपल्याला थोडंसं तूप सोडून घ्यायचं आणि ह्या धिरड्याची साईड चेंज करून घ्यायची. धिरडं पलटताना सुरुवातीला याच्या साईड मोकळ्या करायच्या आणि मग मधली बाजू मोकळी करायची, म्हणजे धिरडे पलटवताना तुटत नाही. तर हे बघा, हे धिरडं मी पलटवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल याला किती सुंदर जाळी पडलेली आहे. दुसऱ्यासुद्धा साईडने मी 1 ते 2 मिनिटासाठी हे धिरडं भाजून घेतलेलं आहे. एकदम सुंदर असा ह्या धिरड्यांना कलर आलेला आहे, मस्त खुसखुशीत झालेला आहे आणि जाळीदार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने राहिलेले धिरडेसुद्धा मी करून घेतलेले आहे. प्रत्येक धिरड्याला अशीच जाळी पडते, मस्त खुसखुशीत हे धिरडे बनून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे उपवासाचे धिरडे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील हे मी खात्रीने सांगते. तेव्हा नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.